मरायला तयार झालोय, तुम्ही फक्त आम्हाला साथ देऊ शकत नाही. आणि मोठ्या संख्येने या म्हसवड या ठिकाणी या.
गेल्या सात दिवसापासून सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड या शहरामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. मात्र सरकारकडून अजूनही कोणतीही चर्चा झालेली नाही. आपल्यासोबत उपोषणकर्ते गणेश केसकर आहेत, त्यांना त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. केसकर साहेब, काय सात दिवसात प्रशासनासोबत कोणती चर्चा झाली का किंवा लोकप्रतिनिधी वगैरे आलते का, काय झालं?
आज आमरण उपोषणाचा म्हसवड येथे सातवा दिवस आहे आणि सात दिवस झालं इथं कुठला मंत्री आला नाही, कुठला आमदार आला नाही. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तहसीलदार आलते, प्रांत अधिकारी आलते, डीवायएसपी आले होते, परंतु कोणी अजूनपर्यंत आमची दखल अंदाजी घेतली नाही. धनगराची पोरं इथं मरायला लागले, तर या जातीवर कायमच अन्याय होत आलाय आणि ज्या पद्धतीने सात दिवस झाला आमच्याकडे कोणच लक्ष देत नाही, ना कुठला मंत्री लक्ष देत नाही, ना अजून आमचे पण समाज बांधव का गाफील राहिले तेही आम्हाला समजत नाहीत. एवढे दिवस झालं जर आपल्या धनगराची पोरं इथं मरायला तयार झाले तर तर मोठ्या संख्येनं आजूबाजूच्या गावातनं तर लोकांनी इथं आलं पाहिजे. आटपाडी असेल, फलटण असेल, पण कोणी येताना दिसत नाही. आज आता आज दोन दिवसाच्या नंतर ना आम्ही इशारा मेळावा ठेवलाय. चार तारखेला रविवार रविवारी या म्हसवड नगरपंचायतच्या समोर इशारा मेळावा ठेवलाय. आता त्या किती लोक येत आहेत माहित नाही, पण लोकांचे फोन तर येत आहेत आम्हाला की आम्ही मोठ्या संख्येने इथे येऊ. जर खूप मोठा मेळावा जर झाला, आपल्या व्हिडिओच्या मार्फत मी धनगर बांधवांना महाराष्ट्रातल्या विनंती करू इच्छितो की तुम्ही मोठ्या संख्येने इथे या. आपल्याला या आरपारची लढाई लढायची आहे. आम्ही एकोणीस दिवसाचं उपोषण लोण मध्ये केलं, परत परत आज सातवा दिवस आहे, मरायला तयार झालोय, तुम्ही फक्त आम्हाला साथ देऊ शकत नाही. आणि मोठ्या संख्येने या म्हसवड या ठिकाणी या. हा मेळावा जर मोठा झाला तर सरकारला आम्ही झुकवू शकतो. आपली साथ जर भेटली तर आम्ही या सरकारला वाचा फोडू शकतो, त्यांना आपले जे न्याय हक्काचं आरक्षण आहे ते त्यांच्याकडून हिसकावून घेऊ शकतो. त्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने या म्हसवड शहरात चार तारखेला याल अशी मी आशा आपल्याकडून ठेवतो.
समाज बांधवांना, महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आम्ही या ठिकाणी सात दिवस उपोषण करून जर आमची एक रास्त मागणी महाराष्ट्र शासनाकडून केंद्र सरकारला एक दोन ओळीची शिफारस पाठवायची आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठल्याही आदिवासी समाजाच्या विरोधात जाण्यासारखा सरकारला निर्णय घ्यायला भाग पडत नाही. आम्ही फक्त एक रास्त मागणी मागितली की आम्हाला आरक्षण राज्य सरकार देऊ शकत नाही, पण आम्हाला आरक्षण देऊ शकतोय फक्त केंद्र सरकार, जे फक्त दुरुस्तीच्या शिफारसीनं, ती फक्त डी चा आर करण्याचे राज्य शासनाने केंद्राला शिफारस पाठवावी. आणि या रास्त मागणीसाठी आम्हाला सात दिवसाचे उपोषण करावं करण्यास भाग पडतंय हे राज्य सरकार. मग माझा समाज काही झोपलाय का इतका दिवस? बऱ्यापैकी या म्हसवड भागात बहुसंख्येने धनगर समाज असताना सुद्धा या ठिकाणी समाज यायला तयार नाही. आणि मग लोक जागी कधी होणार आहे? हा विखुरलेला समाज एकत्रित कधी येणार आहे? या समाजासाठी आम्ही काय करू? आणि जीवाचं बलिदान जर तयार द्यायला असेल तर लोक एकत्रित काय येत नाही ती? यावर फार तर विचार करण्याची समाज बांधवांनी गरज आहे. यासाठी बहुसंख्येने महिलांनी, पुरुषांनी, मुलांनी या निर्धार मेळाव्याला, या इशारा मेळाव्याला चार तारखेला यायचा आहे. आणि त्यातून आम्ही जो इशारा या सरकारला देणार आहे तो निश्चित सरकारसाठी धोकादायक असू शकतो. ज्याप्रमाणे दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये शब्द दिलेले या राज्य सरकारने पाळलेलं नव्हतं आणि त्यांनी त्यांना आम्ही सत्तेत आणलं, तसं आम्ही खेचूही शकतो. अशा पद्धतीच्या आणखी काही वेगवेगळ्या पद्धतीचा इशारा देणार आहे आम्ही या सरकारला. परंतु तत्पूर्वी आपल्या या स्थानिक नेत्यांनी, आमदार असतील, खासदार असतील, आमच्या समाजाचे नेते मंडळी असतील, यांच्या वतीने विनंती आहे की आपण आम्हाला या उपोषणापासून तात्काळ परावृत्त करावं. फार तर आम्हाला समोर कॅमेऱ्याकडे बघायची सुद्धा इच्छा होत नाही, चक्कर येते किंवा एक एकटक पाहिल्यानंतर फार त्रास होतो या. मग या अवस्थेत असताना सुद्धा जर राज्यकर्ते आमच्याकडे लक्ष देत नसतील तर आम्ही अजून समाजासाठी काय करावं हे तुमच्याकडून अपेक्षित आहे. या ठिकाणी आत्मदहन करावं का, का आणखी काय करून घ्यावं? ज्यावेळी आमची ही घटनात्मक बाब असून सुद्धा आम्हाला जर मिळत नसेल आणि आमच्यासारखी तरणी ताठी पोरं जर सुशिक्षित पोरं यामध्ये अभ्यास पूर्ण कृतीत उतरत असतील तर तुम्ही काय करताय आमच्यासाठी? आमच्यासाठी हे राज्यकर्ते एवढंच करू शकतात की फक्त केंद्राला शिफारस पाठवावी आणि एवढंच करावं राज्यकर्त्यांनी आमच्यासाठी, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
माझ्या धनगर समाजातील भगिनींना माझी एक नम्रपणे विनंती आहे की या ठिकाणी गेले सात दिवस झालं तुमच्या मुलाबाळांना आरक्षण होऊन त्यांचं काहीतरी सुधारणा होऊन या धनगर समाजात काहीतरी दुष्काळ निघून जावा या ठिकाणी उपोषणाला आम्ही बसलेलो आहेत. गेल्या सात दिवसात कोणी कुठलाही प्रशासकीय अधिकारी किंवा कोण इकडे आलेलं नाही. म्हणजे आमचं धनगर समाजाचं वाढवं लोकांना आहे का हे आम्हाला कळेना झालंय. परत स्थानिक आमदार इथला गुलाल उधळण्यासाठी येतात, इथून फक्त शंभर मीटरवर महात्मा फुलेंचा पुतळा आहे त्या ठिकाणी येतात, पण इथल्या तिथून इथं पण येत नाहीत, कारण धनगरांच्या मतावर ते निवडून आले, त्यांचं धनगरांचं वावळलं त्यांना काय.
माझ्या घरात अशी दुःखद घटना घडल्या की माझी चुलती एक्सपायर झाल्या, पण मी या स्टेजवरून तुमच्यासाठी उठ उठलेलो नाही. कराडमध्ये नऊला उपोषणाला बसलो, तिसऱ्यांदा तरी इथून काहीतरी मला म्हसवडच्या शहर इथून न्याय मिळेल. माझ्या समाज बांधवांना आणि भगिनींना एक विनंती मी करतो तुम्ही की चार तारखेच्या मेळाव्याला आपली ताकद दाखवा. तर आंतरराष्ट्रीय सराटीसारख्या मराठवाड्यातील माझ्या भगिनी मनोज दादांना आरक्षणासाठी आपले घरदारं सोडून प्रसंगी कपाळाचं कुकू पुसून सुद्धा बाहेर पडल्या होत्या. त्या महिलांचं थोडं तरी उदाहरण घ्या. तुम्ही मेंढरा मागं काटा वाटातून फिरता, दुसऱ्याचा रोजगार भांग दिवसभर भांगलून दुसऱ्याचा रोजगार करता, मुलांना शिक्षण देता, पण त्या मुलांना जर आरक्षणसाठी नोकरी मिळत नाही आणि तुम्ही जर घरात रडत बसत असेल तर त्याचा काही उपयोग तुमच्या जिंदगीत नाही. माझ्या भगिनींना, ताईंना, तरुणींना, माझ्या अक्कांना, मावशींना एकच विनंती आहे की येणाऱ्या चार तारखेला तुम्ही तुमच्या घरात ते रानातली मेंढरं मेंढरं सगळी कामं सोडून त्या म्हसवडमध्ये या नगरपरिषद समोर होणाऱ्या उपोषणाला तुम्ही यावं, एवढीच विनंती माझ्या सगळ्या भगिनींना करतो.